श्रोतेहो, आज 14 Nov बालदिन. या बालदिनानिमित्त या चिमुकल्यांच्या सृजनशीलतेला वाव देण्यासाठी आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत खास कार्यक्रम. आता सुरुवातीला Orchid City International School अमरावतीतर्फे प्रस्तुत मोबाईल संस्कार ही नाटिका आपण ऐकणार आहोत. लेखन आणि दिग्दर्शन आहे संगीता श्याम पवार यांचं. या नाटिकेतील सहभागी विद्यार्थी आहेत अभिज्ञा भूषण निंबोरकर, ध्रुवी समीर फत्तेपुरे, युवान अंगद देशमुख, द्विज अनिरुद्ध देशमुख, सानवी रवींद्र लोखंडे, अरिमा बेथरिया, संप्रदा मनीष वानखडे, मानस सागर दर्यापूरकर, मयंक जानराव उघडे, प्रणीत ललित नांदूरकर, फैज फातेमा, साची अविनाश देवळे आणि रिद्धी ढोक. वाद्यसंगत तबला तन्मय खांडेकर, गिटार तेजल चंदन, बासरी क्रिशांग चौहान. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत भैयालाल टेकाम.
बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज पंडित जवाहरलाल नेहरू म्हणजे आमचे लाडके चाचा नेहरू यांचा वाढदिवस. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Orchid City International School Amravati प्रस्तुत करीत आहे बालनाटिका मोबाईल संस्कार. मोबाईल संस्कार.
हल्ली मोठ्यांबरोबर छोट्यांनाही, अहो छोटे म्हणजे नजर आलेले 3-4 महिन्यांचे बाळसुद्धा मोबाईल स्क्रीनकडे एक टक लावून टुकूटुकू बघत. मग काय, ए मोबाईल नको बघू, TV नको बघू ही वाक्य सुरू होतात. घरातील छोट्या मुलामुलींना आई बाबा, आजी आजोबा, नाना नानी, शाळेतील शिक्षक सर्व थटक लावतात.
हां, मोबाईल नाही पाहायचा एवढेच नाही तर घरात आलेला पाहुणा, शाळेतील छोटे मोठे सेमिनार, वर्कशॉप सर्वांमधून त्यांचा भाषणाचा सार म्हणजे तुम्ही मोबाईल बघायचा नाही, मोबाईल पाहायचा नाही हा सल्ला मिळतो.
पण आज तर बालदिवस आहे आणि सर्वांना शुभेच्छा म्हणून आपल्याच पक्षात बोलले बरोबर राहील, हो ना मित्रांनो? आणि आपण काय नेहमीच चुकीचा वापर करतो का हो मोबाईलचा?
मलाही हा प्रश्न पडतो.
नाही नाही, तर मी आता आपला पक्ष समजावते. त्यासाठी आपण एक मोबाईल नामजप करूया, बरोबर मित्रांनो?
चला तर आता आपण मोबाईल नामजप सुरू करूया.
अरे वा, नामजप ऐकल्यावर तर सर्वांचे चेहरे अगदी तेजस्वी झालेत आणि मनात लड्डू फुटायला लागलेत. बिनधास्त मोबाईल वापरायला मिळणार अशी गोड गोड विचार पण सुरू झालेत.
नाही मित्रांनो, असं नाही. मराठीमध्ये ती म्हण आहे ना, अति तेथे माती. तसेच कोणत्याही गोष्टीचे अधीन होऊ नये.
नाही नाही, हा सल्ला नाहीये. आपण आधीन कसं नाही व्हायचं हे समजावते.
म्हणजे प्रत्येक गोष्टीचं ज्ञान घेण्यासाठी गुगल बाबा वापरायचा, तर एवढ्या छान शरीराचा उत्कृष्ट भाग म्हणजे मेंदू बाबा, याला काय काम द्यायचे? जरा त्याची पण ताणाताण व्हायला हवी की नाही?
चला तर मी आता तुम्हाला एक छोटासा सीन दाखवते.
आई आई, आज SSTच्या तासिकेमध्ये वैशाली मॅडमनी महाराष्ट्र व इतर काही राष्ट्रातील नदींची नावे व वैशिष्ट्य सांगितली. पण मला ते नदीचं वाहतं पाणी, त्या नदीचा विस्तार थोर सखोल बघता येईल का गं?
हो बाळा, आपण सुट्ट्यांमध्ये फिरायला जाऊ ना, तेव्हा एखादा बाग बघायला जाऊ. तसं प्लॅनिंग करू जेथे आपल्याला नद्या बघण्यात येईल. मी तात्पुरता, अरे तात्पुरता काय, चांगली सखोल माहिती आणि वाहतं पाणी आणि विस्तार पण दाखवू शकते.
हो आई, पण ते कसं? आपल्याकडे तर कम्प्युटर, टॅब नाही आणि बाबा लॅपटॉपवर महत्त्वाचे काम करीत आहे. आणि बाबाचा लॅपटॉप नको, राहू दे राहू दे.
नाही बाळा, तू मोबाईलला विसरला का? चल तुला मोबाईलवर या सर्व गोष्टींचे दर्शन घडवते.
चला आता आणखी एक सीन बघूया.
हं, अरिमा, काय चाललंय? मोबाईल?
नाही हो बाबा, ॲपवर आलेला गृहपाठ बघत आहे. आणि आज तर प्रोजेक्ट लिंक पण टीचरने पाठवली आहे. समजून सांगितलं आहे छान, पण तरी काही गोष्टी थोड्या डिटेलमध्ये बघण्याकरिता लिंक दिली आहे. शिवाय यावर प्रोजेक्ट लाईव्ह कसा बनवायचा हे सर्व आणखी स्पष्ट बघता येईल असे सांगितले. त्यामुळेच मोबाईल घेतला बाबा मी.
चला अजून एक सीन बघूया.
युवान, ध्रुवी, अभिज्ञा, किती वेळ झाले तुम्ही मोबाईल बघताय?
नाही ग आजी, आत्ताच घेतला मोबाईल. बाबांनी एक श्लोक शिकवला होता, ते पाठ करायचं आहे. हे बघ, पाठ पाठ झालं माझं. म्हणून दाखवू. जय गणपती, जय लक्ष्मी, जय गणपती, जय गौरदेव, जय जय गणपती देव देवदैव महेश्वरा. हो हो, माझा पण भात झाला, म्हणून दाखवू. वसुदेव देवकी परमानंदम, कृष्ण वंदे जगद्गुरुम, कृष्ण वंदे जगद्गुरुम. मी पण म्हणून दाखवू. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
मी पण म्हणून दाखवू. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुर्वेन देवो सर्वकार्येषु सर्वदा.
आणखी एक सीन दाखवतो तुम्हाला.
अरे वा, डान्स प्रॅक्टिस सुरू आहे वाटतं.
हो आई, मॅथमॅटिक डे आहे ना, त्याकरिता बॉडमास, शेप्स अँड अँगल्स यावर डान्स तयार केला आहे आम्ही. पण टीचरने सांगितलेल्या स्टेप्स पण नाही आठवत आहे. आणि खरं तर गाणं कसं ऐकावं, गाणं ऐकल्यावर व्हिडिओ बघून कदाचित आठवेल आणि प्रॅक्टिस पण होईल.
अगं नाराज नको होऊ. केव्हा आहे मॅथमॅटिक डे? तोवर मी तुला मदत करेल. मोबाईलवर यूट्यूब ओपन करून सॉन्ग, डान्स दोन्ही प्रॅक्टिस करायला मदत होईल.
हो आई, मला तू मोबाईलवरून प्रॅक्टिस करू देणार?
हो हो, अगं किती आनंद.
आई, मी आज खूप छान, अगदी बरोबर आणि परफेक्ट स्टेप करून दाखवल्या. त्यामुळे जयश्री मॅम आणि आकाश सरांनी मला शाबासकी पण दिली. आणि तुला माहीत आहे, सर्वांचा डान्स पण तयार करायला सांगितला. ये thank you mamma, you are great आई. मला वाटलं मोबाईल नाही पाहायचा, मोबाईल नाही पाहायचा, तर आपण प्रॅक्टिस कशी करायची?
चला आणखीन एक सीन बघूया.
आजी, आज आईबाबांच्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि मला आईबाबांना सरप्राईज द्यायचे आहे.
काय अडचण आहे? चल मी तुला डेकोरेशन करायला मदत करेल. बरेच सामान घरीच आहे.
हो आजी, आई बाबा दवाखाना बंद करून येईस्तोवर आपण तयारी करू.
जमलं ना प्रणित, आपली तयारी पण झाली.
हो ग आजी, पण फुगे आणि केक असता तर बरं झालं असतं.
एकटा बाहेर नको जाऊ बाबा काही आणायला, आणि आता रात्र पण झाली आहे.
आजी, मी बघ घरीच बोलवतो केक आणि फुगे बघ तर.
कसं रे बाळा?
आजी, तुझा मोबाईल दे ना आणि बस माझ्याजवळ. हे बघ, वेगवेगळ्या ॲपचा वापर करून आपण आपली अडचणीतून गरज कशी भागू शकतो. बघ, केला मी चॉकलेट केक ऑर्डर आणि रेड कलरचे फुगे पण. आता येतो बघ. आणि पैसे पण ऑनलाईनच द्यायचे.
नको रे बाबा, त्या पार्सलच्या नावावर कुणी घरात आले तर, तुला आणि मला काही झाले तर?
नाही आजी, पासवर्ड कोड मॅच करूनच आपण पार्सल घ्यायचे.
अरे वा, खूप छान छान गोष्टी माहीत आहे तुला मोबाईलमधल्या. बेटा, मला पण शिकवशील?
आजी आजी, आलेत आई बाबा. सरप्राईज.
सरप्राईज.
पीछे हो लिया, मैं तो तेरे पीछे हो लिया. आता तर आपल्याला नक्कीच मोबाईलसाठी कोणी नेहमी टोकणार नाही.
आम्ही पण आज या शुभदिनी शपथ ग्रहण करतो की मोबाईल मिळाला तर त्याचा योग्यच उपयोग करणार. त्याकरिता वेळेचे बंधन ठेवणार.
मोबाईलवर सर्व गोष्टी बघायचे जिद्द करणार नाही.
गुगल बाबापेक्षा मेंदू बाबाला काम आणि ताण देणार.
आज जी काही प्रगती होत आहे ही आमच्याचसाठी आणि आम्हीच त्याचा योग्य वापर करीत नाही.
हो ना, आपण मित्रांनो मोबाईलचा योग्य वापर करायला हवा, अन्यथा आपण नवीन संशोधन सोबत नवीन गोष्टी यापासून आपण वंचित राहू.
Promise. Promise.
Promise.
Promise. Promise.
श्रोते, आत्ताच आपण Orchid City International School अमरावतीद्वारे प्रस्तुत बालनाटिका मोबाईल संस्कार ऐकले. या नाटिकेचं लेखन आणि दिग्दर्शन होतं संगीता श्याम पवार यांचं. या नाटिकेतील सहभागी कलावंत होते अभिज्ञा भूषण निंबोरकर, ध्रुवी समीर फत्तेपुरे, युवान अंगद देशमुख, द्विज अनिरुद्ध देशमुख, सानवी रवींद्र लोखंडे, अरिमा बेथरिया, संप्रदा मनीष वानखडे, मानस सागर दर्यापूरकर, मयंक जानराव उघडे, प्रणीत ललित नांदूरकर, फैज फातेमा, साची अविनाश देवळे आणि रिद्धी ढोक. वाद्यसंगत तबला तन्मय खांडेकर, गिटार तेजल चंदन, बासरी क्रिशांग चौहान. या नाटिकेचं लेखन आणि दिग्दर्शन होतं संगीता श्याम पवार यांचं. ध्वनिमुद्रण आणि निर्मिती सहाय्य होतं ममेश माथनकर यांचं. सादर करते भैयालाल टेकाम.